तर नमस्कार मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उद्यापासून सरसकट 10,000 रुपये जमा होणार आहेत. त्याचप्रमाणे उद्या पीक विमा जे काही उर्वरित बाकी राहिलेले शेतकरी आहेत, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात उद्यापासून पीक विमा इथं जमा होईल. तर याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे व कोणते शेतकरी यामध्ये पात्र ठरलेले आहेत व किती टक्के पीक विमा जमा होईल, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याची जी की PMFBY असं प्रकारचं दिसेल, प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याचं जे काही शॉर्ट फॉर्म आहे त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही PM किसानचं जे काही ऑफिशियल पेज आहे यावरती याल. तर ज्या शेतकऱ्यांनी, सर्व शेतकरी बांधवांनी जर 2024चा खरीप पीक विमा भरलेला असेल तर ई पीक पाहणीची जी काही तारीख आहे इथं वाढवण्यात आलेली आहे, 23 तारीख आहे. 23 तारखेच्या तुम्ही तुमची ई पीक पाहणी करून घ्या. तर अशा जे काही उर्वरित शेतकरी राहिलेले आहे, जर तुम्हाला पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम मिळवायची असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करणे आवश्यक आहे. तर आता जे काही इथं भरपाईची रक्कमसुद्धा जे की हेक्टरी म्हणजे अनुदान जे काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल, तर 5,000 रुपये हेक्टरीप्रमाणे सोयाबीन आणि कापूस जर 2 हेक्टर असेल तर तुम्हाला 10,000 रुपये इथं प्रमाणे सरसकट इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे जर जास्ती पावसामुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची रक्कमसुद्धा दुप्पट वाढून मिळणार आहे. त्यानंतर इथं फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता हे जे पोर्टल आहे इथं अपडेट झालेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झालेला नसेल व जमा झालेला आहे तर तुम्ही चेक करू शकता घरबसल्या की तुम्हाला किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही ते सुद्धा इथून पाहू शकता. तर इथं पहिलं जे ऑप्शन दिसेल लॉग इन फॉर फार्मर, त्यानंतर इथं खाली दिसेल फार्मर, तर वर इथे तुम्हाला ग्रीनमध्ये हिरव्या कलरमध्ये ते दिसत आहे लॉग इन फॉर फार्मर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला ज्या तुम्ही पीक विमा भरलेला आहे म्हणजे जे पावतीवर तुमचा नंबर आहे, जे की तुम्ही CSCच्या मार्फत भरलेला असेल ते पावतीवरचा जो काही मोबाईल नंबर आहे ते टाका, कॅप्चा टाका, रिक्वेस्ट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता जर तुम्ही दोन्ही फॉर्मला एकच मोबाईल नंबर जर दिलेला असेल तर त्या समोरच्या व्यक्तीचं आधार कार्ड तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे. तर आपण एकच म्हणजे दोन फॉर्मला एकच नंबर दिलेला आहे, त्यामुळे समोर आधार कार्ड मागेल. तर मी माझा मोबाईल नंबर आणि कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर आता या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं आधारचं ऑप्शन आलेलं आहे. तर मी आता इथून कॅप्चासुद्धा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला आता आधार नंबर टाकून त्यानंतर इथं जे की कॅप्चा येईल कॅप्चा टाकून रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाकल्यानंतर रिक्वेस्ट फॉर OTP ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कॅप्चा चुकलेला पुन्हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे आहे क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं OTP send झालेला आहे. तर इथं टायमिंगसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. जर OTP येत नसेल तर एरोप्लेन मोडला टाकून मोबाईल काढायचा आहे. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर OTP आपण टाकून इथून सबमिटवरती क्लिक करणार आहे.
सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपण डायरेक्टली यामध्ये आलेलो आहोत. तर रब्बी पीक विमा इथं दिसेल. त्याचप्रमाणे जर तुम्हाला अधिक पीक विमा जमा झालेला नसेल व जर पीक विमा जर जमा होत असेल तर ते कशा प्रकारे पाहायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर इथं थोडं झूम इन केल्यानंतर टोटल क्लेम पेड इथं तुम्ही बघू शकता, म्हणजे रब्बीचा एकही रुपया जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे आता मी इथं खरीप सिलेक्ट करणार आहे. तर इथं तुम्हाला खरीप सिलेक्ट करायचं आहे, जे की मागच्या जो पीक विमा आहे 2023चा. क्लिक केल्यानंतर इथं थोडं खाली येईल मी. खाली आल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता टोटल क्लेम पेड, म्हणजे आतापर्यंत जे काही पीक विमा या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे ते किती झालेलं आहे, 28,544.96 पैसे. तर इतका जो काही पीक विमा आहे या शेतकऱ्याला जमा झालेला आहे. तर हा जो पीक विमा आहे तो कोणता आहे, खरीप म्हणजे 2023चा आहे. तर मी तर रब्बी सिलेक्ट करणार आहे. रब्बी सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं थोडं, त्यानंतर इथं टोटल क्लेम याचा बघू शकता, म्हणजे काहीच जमा झालेला नाही. तर इथं खाली पूर्ण खाली यायचं आहे. तर खाली आल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता असं तुम्हाला ड्रॅग करायचं, थोडी इन्फॉर्मेशन मी प्रायव्हसीसाठी ब्लर केलेली आहे. त्यानंतर इथं अप्रुव्हल, तर याचा जो काही रब्बी पीक विमा आहे तिथं अप्रुव्हल झालेला आहे. तर लवकरच याचासुद्धा पीक विमा या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करा की तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही. तर खरीपचा पीक विमा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे प्रिव्ह्यूवरती क्लिक करून त्याचे जे काही डिटेल्स आहेत ते चेक करू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे काही पीक विमा जमा झालेला आहे तर त्या पाठोपाठच आता रब्बी पीक विमासुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होईल. त्याचप्रमाणे भरपाईची जे काही रक्कम आहे, अनुदानाची रक्कम ते 5000 रुपये प्रमाणे जे काही अनुदान सोयाबीन आणि कापूस जर तुम्ही पेरे चढवलेले असेल मागच्या वर्षीचे 2023चे, तर अशा शेतकऱ्यांना त्याचे जे काही 5000 रुपये अनुदान आहे म्हणजे 10,000 रुपये सरसकट इथं मिळणार आहे. त्याचप्रमाणे मी जर इथं खरीप सिलेक्ट केलं तर याचे कोणत्या पिकासाठी किती रुपये मिळाले ते सुद्धा इथून चेक करू शकता. त्यानंतर खाली यायचं आहे तर थोडी इन्फॉर्मेशन मी इथं स्क्रोल केलेली आहे. त्यानंतर इथं जे काही पिकाचे नाव, गावाचे नाव सर्व दाखवेल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता जे काही एरिया वाईज म्हणजे किती हे जे तूर आहे तुरीसाठी किती रुपये मिळालेले आहे, गव्हर्नमेंट सबसिडी किती मिळालेली आहे. त्यानंतर या पिकासाठी जे काही पैसे इथं अमाऊंट जमा झालेले आहे. तर जे काही इन्शुरन्स एरिया आहे त्याचप्रमाणे याचे जे काही पैसे आहेत ते किती जमा झालेले आहे. तर यामधून जे काही हे गव्हर्नमेंटचं आहे तर 51,600 रुपये जे काही पिकासाठी आहे, तर त्यामधून जे काही मिळालेले आहे 5,149 रुपये. तर ज्या पिकासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल तर सर्वात जास्ती कापूस आणि सोयाबीनसाठी याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की कोणत्या पिकासाठी किती रुपये जमा झालेले आहे. जर तुम्हाला भरपाईची रक्कम, पीक विमा, त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे तर अशा अधिकही भरपाई मिळाली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.
त्याचप्रमाणे जर तुम्हाला pik vima तुमच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार देखील करून pik vima मिळवू शकता. तर इथं तुम्हाला रिपोर्ट फॉर क्रॉप लॉस या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे तर तुमचे जे काही आता शेतामध्ये जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी जे काही पीक असेल तर अशाचे जर नुकसान झालेलं असेल, जर तुम्हाला क्लेम करता येत नसेल तर क्लेम कशाप्रकारे करायचं आहे. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी केलेली नाही तर तुम्ही कॉन्टॅक्ट यांच्याशी कॉल करूनसुद्धा हवी असलेली जे काही माहिती आहे तुम्ही तुमच्या क्रॉपची तक्रार नोंदवून जे आहे pik vima मिळवू शकता. तर इथं ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये भरपूर तुम्हाला ऑप्शन, यामध्ये हेल्पलाईन नंबर आहे, ईमेल ID आहे किंवा कॉल करण्यासाठी इथं हेल्पलाईन नंबरसुद्धा दिलेला आहे. तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून हवी असलेली pik vima संदर्भात सविस्तर माहिती घेऊ शकता. त्याचप्रमाणे आता जास्ती पावसामुळे जे काही सोयाबीन, कापूस, तूर, उडीद, मूग, ज्वारी या पिकाचे नुकसान झालेलं आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर तक्रार नोंदवून घ्या. त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचा जो काही pik vima आहे ते मंजूर झाला की नाही. रिसिप्ट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर इथून चेक करू शकता की तुमचं जे काही क्लेम केलेलं आहे ते मंजूर झाला की नाही. त्याचप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी झाली की नाही ते चेक करून घ्या. तर ई पीक पाहणी जर झालेली असेल तर आता दोन गोष्टी तुम्हाला इथं महत्त्वाच्या आहे, ते म्हणजे ई पीक पाहणी करणार सर्व शेतकरी बांधवांना मॅन्डेटरी झालेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी जर ई पीक पाहणी केलेली नाही तर अशा शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम, त्याचप्रमाणे pik vima, नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान होतात ते तुम्हाला एकरूपा मिळणार नाही. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी लवकरात लवकर ई पीक पाहणी करून घ्या. तरी याबद्दल काही अडचणी असतील व तुमच्या जर काही मनात शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे जर तुम्हाला pik vima घरबसल्या भरायचं असेल व pik vima मिळवायचं असेल तर जास्ती प्रमाणात pik vima कशाप्रकारे मिळवायचा आहे, तक्रार कशाप्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.